तर मंडळी उन्हाळ्यामध्ये दही, ताक, लस्सी असे पदार्थ आवर्जून प्यायला पाहिजे, कारण ते शरीरामध्ये प्रामा पाण्याचं प्रमाण टिकवून ठेवतो. उन्हाळ्यामध्ये थंडगार असा मठ्ठा आपल्या शरीरासाठी किंवा ताक, लस्सी हे शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात. तर आज आपण मठ्ठा ही रेसिपी आज आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता कुठेही जाऊ नका. अतिशय साधी सोपी, खूप कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी रेसिपी आहे. तर आज आपण थंडगार असा mattha kasa banvaycha ही रेसिपी बघणार आहोत. चॅनलवर असेच राहा. तर इथं बघू शकता अर्धा लिटर मी ताक घेतलेला आहे. ताक आंबट नाही आहे जास्त, खूप आंबट असलं की घशामध्ये जळजळ होते, त्यामुळं कमी आंबट ताक घेतलेला आहे. त्यामध्ये दोन इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे दोन चमचे पाणी टाकून याची बारीक पेस्ट करायची आहे. एका गाळणीने किंवा कॉटनच्या कपड्याने तुम्ही याचा रस गाळून घेऊ शकता. मी तर गाळणीचा वापर केलेला आहे. आलं कंपल्सरी आहे, त्यामुळे या मठ्ठ्याची चव दुप्पट होते. एक कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत मी तर पाच सहा, त्या मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. आता त्यानंतर एक अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मिरची पावडर जी मिक्सरमध्ये बारीक केलेली आहे ना, तर ती तुम्ही इथं आवडीनुसार जर ही गाळून घेतली ना, पाणी टाकून तुम्ही गाळणीचा वापर करून गाळून घेतली तरी चालेल. त्याच चमच्याने अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे आणि बघा छान असं हे मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपण त्या चमच्याने दोन चमचे पिठी साखर वापरलेली आहे किंवा तुम्ही आपण रोजच्या वापरातली साखरसुद्धा इथं वापरू शकता. पिठी साखर लवकर विरघळते म्हणून इथं पिठी साखरेचा वापर केलेला आहे. आणि त्यानंतर बघू शकता याच्यामध्ये त्या चमच्याने मी अर्धा चमचा काळे मीठ घेतलेलं आहे. काळं मीठ पण आपल्या शरीरासाठी खूप, पोटासाठी खूप फायदेशीर ठरतं. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये टाकायची आणि बघा छान असं हे मिक्स करून घ्यायचं. सर्व जिन्नस असे मिक्स करून घ्यायच्या. आणि त्यानंतर बघू शकता शेवटी ह्याच्यामध्ये जी आजकाल बाजारामध्ये मिठाची बुंदी मिळते, ही बुंदी बिलकुल गोड नाही आहे, मिठाची आहे, जी आपल्या भेळीमध्ये वापरली जाते, ती पण ह्याच्यामध्ये आपण दोन तीन चमचे ॲड करूया. छान टेस्ट येते, चव पण छान लागते मठ्ठ्याची. तर पिता हा मठ्ठा पिता पिता खायला छान लागतो. तर अशी ही बुंदी पण तुम्ही स्किप करू शकता, नाही आवडत असेल तर नाही वापरली तरीही चालेल. तर बघा मंडळी अशा प्रकारे आपला मठ्ठा तयार झालेला आहे. आता तुम्ही याला की एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये पण ठेवू शकता थंड होण्यासाठी, किंवा फ्रीजमध्येही तुम्ही एक दहा ते पंधरा मिनटं ठेवू शकता, किंवा ह्याच्यामध्ये दोन तीन आईस क्यूब म्हणजे बर्फाचे गोळे पण टाकू शकता. बर्फाचे तुकडे टाकले, थंडगार असा मठ्ठा आपला तयार झालेला आहे पिण्यासाठी. तर याच्यामध्ये साहित्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वा वाढवू शकता किंवा कमी करू शकता. अगदी साहित्याचं प्रमाण असं नाही की एवढंच वापरावं असं काही नाही आहे.
तर बघू शकता मंडळी, अतिशय साधी सोपी ही पद्धत म्हणजे मठ्ठा ही रेसिपी आज आपण बघव बनवलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्ही याच्यामध्ये मठ्ठ्यामध्ये अजून काय ॲड करता ते पण मला नक्की कळवा. आजची आपली ही मठ्ठा रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.